इच्छा व्यक्त केली की राज्य फेरबदल करण्याची आता गरज आहे.
सगळ्या पक्षामध्ये फेरबदल झाले पाहिजे. जे सत्तेत आहेत त्याच्यामध्ये करायचं नाही करायचं तो त्यांचा विषय. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा जी काय बैठक पवार साहेबांनी घेतली होती, जयंत पाटील साहेबांनी, सुप्रियाताईंनी, आव्हाड साहेबांनी, अनिल देशमुख साहेबांनी या सगळ्यांनी मिळून जी बैठक घेतली होती तिथंसुद्धा म्हणजे आमच्या पक्षामध्ये सुद्धा फेरबदल होतील असे कुठंतरी तिथं निर्देश नाही तर एक अंदाज पवार साहेबांनी तिथं दिलेला आहे. आमच्या पक्षामध्ये सुद्धा काय होते हे येत्या काळामध्ये तिथं बघावं लागेल, पण प्रत्येक पक्षामध्ये बदल हे झाले पाहिजे, नाही तर होत असतात. आता कुठल्या कुठल्या पक्षामध्ये काय बदल होतात हे आपल्याला बघावं लागेल.
सैफ अली खानच्या
Chhagan Bhujbal काल असं म्हणाले, राष्ट्रवादी हे अधिकारशाही नाही आहे, एका व्यक्ती केंद्रित पक्ष होतोय जो आहे तो राष्ट्रवादी. मी फक्त मला विनंती केली म्हणून अधिवेशनाला थोड्या वेळ आलो. ते नाराज आहेत, तुमच्या संपर्कात आहेत काय?
आदरणीय Bhujbal साहेब हे मोठे नेते आहेत, अनुभवी नेते आहेत. आज ते जे काय बोलतायत ते मनातून बोलत असावेत असं आपल्याला म्हणावं लागेल, पण त्यांच्या पक्षामध्ये काय चाललंय याच्यावर बोलण्यापेक्षा आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते जेव्हा काम करत होते त्यांच्याकडनं असं कुठेही वक्तव्य आलं नाही की पवार साहेब काम करत असताना एक अधिकारशाहीच्या माध्यमातून तिथं करतात. कारण पवार साहेबांचं मत हे नेहमी नेहमी हेच असायचं की लोकशाही टिकली पाहिजे, सर्व मोठ्या नेत्यांना विश्वासात घेणं, कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं, पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेणं हे पवार साहेबांची स्टाईल आहे. आणि पवार साहेबांनी एक अधिकारशाही न ठेवता लोकशाही ठेवली. त्यामुळे Bhujbal साहेब जेव्हा पवार साहेबांबरोबर होते तसं कुठेही त्यांना असं वाटलं नाही की एक अधिकारशाही आहे. हाच विचारामध्ये आणि स्टाईलमध्ये फरक आहे आणि नेत्यांमधला फरक आहे असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल.
सैफ अली खान हल्ला करणारा जो आरोपी आहे तो संशयित बांगलादेशी असल्याचं मुंबई पोलिसांचं म्हणणं आहे. पुण्यात सुद्धा बांगलादेशांचं वास्तव्य आता उघडकीस आलेलं आहे.
आता कोण आहे कसं आहे हे आपल्याला पकडल्यानंतर तिथं कळेल. आता आमचं फक्त एकच मत आहे की तुम्ही या विषयाकडे या विषयाला दुसरीकडे कुठे घेऊन जाऊ नये. पकडा त्याला, पकडलं आहे, त्याच्यावर काय करताय हे आपल्याला बघावं लागेल. पण सिद्दीकी साहेबांचा सुद्धा विषय जर आपण घेतला, भलतीकडेच कुठेतरी घेऊन गेले. त्यांचा मुलगा विनंती करतोय की मारेकरू दुसरे कोणीतरी आहेत, त्यांना तुम्ही पकडलं पाहिजे. याच्यामध्ये आर्थिक व्यवहार आहे, इथं कुठेतरी बिल्डर लॉबी इन्व्हॉल्ड आहे, पण त्याच्यावर हे सरकार कुठं लक्ष देत नाही. आणि मग इथं सुद्धा सैफ अली खानवर जो काही हल्ला झाला त्याला वेगळ्याच दिशेने, म्हणजे इथं आमच्या सगळ्यांचं मत आहे की इथं कलाकार नेते सेफ वाटत नाहीत, त्यांना सुखरूप नाही, त्यांच्यावर हल्ला होतो, गोळीबार होतो, चाकूवार होतो. मग जर मोठे नेते आणि कलाकार आणि हे प्रसिद्ध VIP लोकच जर सेफ नसतील या महाराष्ट्रामध्ये तर गरिबाचं आणि सामान्य लोकांचं काय होणार? त्याच्यावर चर्चा होण्यापेक्षा पोलिसांनी आता वेगळी भूमिका घेत पोलीस जिथं कमी पडले, मग आता पोलीससुद्धा राजकीय नेत्यांसारखं नाही तर राजकीय नेत्यांचा आदेश घेऊन या सगळ्या गोष्टीला आता कुठेतरी वेगळ्या दिशेने घेऊन चाललेत. मग असं म्हणावं लागेल की हा जो मारेकरू आहे आणि हा विषय थोडा बांगलादेशकडे जो घेऊन नेला जात आहे, मग आपल्याला म्हणावं लागेल मुंबईचं इलेक्शन जरा जवळ आलेलं दिसतंय.
उत्तम जानकर यांनी राजीनामा देणार असल्याचं म्हटलं. EVM वरती निवडणूक आयोगाकडे ते जाणार आहेत. मात्र विरोधकाकडून म्हटलं जाते की राजीनामा अध्यक्षाकडे किंवा विधानसभा अध्यक्षाकडे द्यावा लागतो, ही स्टंटबाजी आहे.
मी जानकर साहेबांना म्हणेल की राजीनामा देऊन चालणार नाही, आपल्याला लढावं लागेल. आणि मी सगळ्या नेत्यांना विनंती करतो, म्हणजे आमच्या पक्षाच्या सुद्धा, काँग्रेसला सुद्धा, उद्धव ठाकरे साहेबांच्या सुद्धा आणि इंडिया आघाडीमध्ये जे कोणी आहेत की बाबांनो आपल्या सगळ्यांना एकत्रित यावं लागेल. EVM मशीनमध्ये जसा डाऊट आपल्याला आहे तसं सामान्य लोकांना, मतदारांना सुद्धा डाऊट आहे, हा क्लिअर झाला पाहिजे. पण दुर्दैव असं की आपण भूमिका घेतो, विरोधातले नेते भूमिका घेतात, नंतर शांत बसतात, परत भूमिका घेतात, शांत बसतात. अरे माझं मत आहे की आपल्या सगळ्यांना डाऊट असेल, शंका असेल तर चला एकत्र लढूया, याच्यावर चर्चा होऊ द्या. पण विरोधकांकडनं सुद्धा काय अशा पक्क्या पद्धतीने नाही तर ताकदीने एखाद्या विषयाला पुढे कुठे घेऊन जात नाही. जानकर भाऊ तिथं प्रयत्न करतायत, लढतायत. मी विनंती करेल की राजीनामा देण्यापेक्षा कुठेतरी आज लढण्याचे दिवस आहेत, एकत्रित राहू आणि विचारासाठी आणि जे काही मशीनमध्ये गडबड झालेली आहे ती जी लोकांची शंका आहे ती क्लिअर करण्यासाठी येणाऱ्या इलेक्शनमध्ये कशा पद्धतीने आपण EVMला तिथं लक्ष देऊन काही गोष्टी करायच्या त्याच्यावर लक्ष देऊन लढण्याची जरूरत आहे. त्यामुळे जानकर साहेबांना विनंती आहे की माघार घेण्यापेक्षा एकत्रित आपण लढूया.
Yes, thank you.